जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारातील शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला लोकार्पण, शिवसेना नेते, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची माहिती. नंदुरबार शहरातील निर्माणाधीन असलेल्या शिवधाम उद्यानाचे लोकार्पण येत्या महाशिवरात्रीला करण्यात येणार आहे अशी माहिती रविवारी शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली आहे. दरम्यान, रघुवंशी यांनी काल शिवधाम उद्यानाची पाहणी केली. प्रसिद्ध शिवकथाकार पंडित प्रदीप मिश्रा गेल्या वर्षी नंदुरबार येथील छत्रपती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचा उद्घाटनाला आले असता त्यांनी शहरात शिवधाम उभारण्याचा मनोदय बोलून दाखवला होता. त्यानुसार शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नगर विकास विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा व्यक्त केला. त्याचप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत निधीची देखील मागणी केली असता नगर विकास विभागाने निधी मंजूर केला. शहरातील स्टेशन रोड लगत असलेल्या श्रीस्वामी समर्थ सेवा केंद्राच्या बाजूला शिवसृष्टी अर्थातच शिवधाम उद्यानाची उभारणी करण्यात येत आहे. या ठिकाणी एकवीस फुटांची महादेवाची उंच मूर्ती स्थानापन्न करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बारा ज्योतिर्लिंगांचे शिल्प देखील उभारण्यात येणार आहे. शक्ती आणि भक्तीचे केंद्र असलेल्या शिवसृष्टीचे काम प्रगतीपथावर करण्यात येत आहे. येत्या महाशिवरात्रीला फेब्रुवारी सव्वीस रोजी शिवधाम उद्यानाचा लोकार्पण करण्यात येणार आहे. रविवारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी रविवारी पाहणी करीत बांधकामाचा आढावा घेतला. यावेळी माजी पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.